सर्व उपासक बंधू भगिनींना सप्रेम जय भीम. नांदेड तालुक्यातील टेंभुर्णी ह्या गावचा, ह्या गावामध्ये आजच्या वेळेस एक घटना घडली आहे आणि ते आहे दोन पिता आणि पुत्रांची गोष्ट. त्यामधला असलेला पिता pochiram kamble हा जयभीमचा प्रचार करायचा आणि त्यावेळेस मला असं वाटतं की मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरणाचा हा म्हणजे वेळ असेल, त्यावेळेस पोचीरामजी कांबळे हे गावागावात जाऊन जय भीम हा शब्द उच्चारायचे आणि आपल्या लोकांना जागृत करायचे. हे काही अभागी लोकांना पाहावल्या गेलेलं नाही आणि त्यांनी त्या पोचीरामचा विरोध करणं सुरू केलं. ह्या विरोधामध्ये तो काही जुमानला नाही आणि त्यांनी आपला जो जयभीमचा जो नारा होता तो गावागावात पेरणं सुरू केलं. एक दिवस असा आला की काही दुष्टांनी त्या पोचिराम कांबळेला पकडलं आणि त्याचे हातपाय बांधून त्या गावामध्ये ठेवलं आणि त्याला म्हणायचे की पोचिराम, तू जयभीम म्हणणं बंद कर, म्हणशील जयभीम? तेव्हा तो म्हणायचा, हा मी म्हणीन जयभीम. म्हणजे आजही लक्षात ठेव, तुला तुझा जीव जर प्रिय असेल तर जयभीम म्हणणं सोड. तरी तो मोठ्या आवेशानं तो जयभीम म्हणायचा, परंतु त्यांच्या त्या आदेशाला न मानता यांनी जयभीम सुरू ठेवल्यामुळे तिथल्या लोकांनी पहिल्यांदा त्याचा हात कापला आणि परत म्हणाला, पोच्या सांग म्हणशील जय भीम, आता तुझा एकच हात कापला आहे, दुसरा हात आम्ही तुमचा छाटून टाकणार आहोत. तरी तो मोठ्या तावानं म्हणायचा, हो म्हणणार मी जय भीम. आणि दुसरा जय भीम जेव्हा म्हटलं तेव्हा त्याचा दुसरा हात काटला गेला. परत त्यांना विचारलं, म्हणे पोच्या म्हणशील का जय भीम, आता तुझे दोन्ही हात छाटल्या गेले, आता पाय आहेत तुझ्याकडे, जर तुला वाचायचं असेल तर तू जय भीम म्हणणं सोड. परंतु तो जय भीम म्हणत राहिला आणि तशातच त्याचा एक पाय छाटला गेला. परत त्याला विचारला, पोच्या म्हणशील काय जय भीम, तू जय भीम म्हणणं बंद कर, तुला आम्ही सोडून देतो. परंतु पोचिराम म्हणाला, म्हणणार मी जय भीम. आणि नंतर जय भीम म्हटल्यानंतर त्याचा दुसरा पायसुद्धा कापण्यात आला आणि त्याच्यानंतर फक्त उरलं त्याचं धड. आणि जेव्हा त्याला म्हणाला, पोच्या आता तरी सांग, तू म्हणशील का जय भीम, आता फक्त तुझ्याजवळ मुंडी आहे. तरी पण तो जयभीमच्या नावापासून मागं हटलेला नाही आणि म्हणाला जय भीम. आणि जय भीम म्हणतात सनी त्या पोचीरामची मुंडी उडवल्या गेली. पोचीरामची मुंडी उडवल्याबरोबर त्याच्या रक्ताचे थेंब ह्या दुष्टांच्या, ह्या पापी लोकांच्या चेहऱ्यावरती आणि अंगावरती त्यांचे कपडे रक्तानं लाल भडक झाले आणि अशातच ह्या पोचीरामचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांचा जो मुलगा होता चंदर, ह्या चंदरला वाटलं की माझ्या बापाची हत्या यांनी अशी घडवून आणली, त्याचा काय दोष होता, मी माझ्या बापाच्या मृत्यूचा बदला घेणार. म्हणून चंदर पुढे येतो आणि एक माणूस चार चार लोकांना कापून काढतो. त्याच्यानंतर हे पुन्हा एकत्रित येऊन त्या चंदरला म्हणजे पोचिरामच्या मुलाला पकडतात आणि त्याला पकडल्यानंतर ज्या प्रकारे त्याच्या बापाची हत्या केली त्याला म्हणायचे, म्हणाय चंद्या म्हणशील काय जय भीम? तो म्हणाला हो मी म्हणणार जय भीम. त्या क्षणी त्याचा एक हात कापला गेला. परत पुन्हा ते चंद्र्या म्हणशील काय जय भीम, बंद कर हे तुझं. त्यांनी म्हणाला नाही म्हणणार मी जय भीम. दुसरा हात ज्या प्रकारे त्या पोचिरामचा म्हणजे चंदरच्या वडिलांचा मृत्यू ज्या प्रकारे यांनी हत्या घडवून आणली त्याच प्रकारे ह्या चंदरची हत्यासुद्धा करण्यात आली. आणि त्यांचा दिवस म्हणजे आज जो आहे त्यांचा म्हणजे स्मृती दिवस. ह्या स्मृती दिवसाच्या निमित्तानं आणि बाबाराव बागुल ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार यांची त्यांच्या जिवंतपणी मूर्ती लावून सांगितलं की हेच पुढं आमचे नेते असतील असे म्हणणारे बाबाराव बागुल यांची जयंती, ह्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना एकदा शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना मैत्रीपूर्ण परंतु क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद बांधवांनो.